उद्योजक मित्रांनो नमस्कार, मी मंगेश कुलकर्णी, अनबिटन बिझनेस स्टोरीच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. प्रसिद्ध ऑथर शिव खेरा यांचं एक पुस्तक आहे you can win. त्याच्या पहिल्या पानावर एक खूप छान कोट आहे. ते असं म्हणतात की winners don't do different things, they do the things differently. मित्रांनो, चहाचा व्यवसाय याच्यामध्ये चार गोष्टी आहेत: दूध, चहा पावडर, साखर आणि थोडासा मसाला. याच्यामध्ये वेगळेपण काहीतरी करून किती मोठा व्यवसाय होऊ शकतो हे आपल्याला दाखवलंय Navnath Yewale सरांनी येवले अमृततुल्यच्या माध्यमातून. आज आपण त्यांना पॉडकास्टवर इन्व्हाइट केलंय आणि त्यांनी या पद्धतीने एक चहाच्या व्यवसायाला कसं ग्लॅमर दिलं आणि मागच्या 7-8 वर्षामध्ये 550 पेक्षा जास्त ब्रांचेसचा हा टप्पा त्यांनी कसा गाठला, यातून आपण काय शिकू शकतो, यासाठीच आजचा हा पॉडकास्ट. सर, तुमचं स्वागत. सगळ्यात आधी आम्हाला तुमचं 40 वर्षापासून तुमची फॅमिली या व्यवसायात आहे आणि मला वाटतं की दोन फेज आहेत, 2017 पर्यंतचा एक फेज आहे आणि तिथून पुढचा एक फेज आहे.
हम्म,
तर या दोन्ही फेज बद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
हम्म. जो 1980चा जो काळ होता, म्हणजे त्या काळामध्ये आमचं जे कुटुंब होतं त्याची उपजीविका पूर्ण शेतीवरती अवलंबून होती. म्हणजे आम्ही मुळातले पुणे जिल्ह्यामधील पुरंदर तालुक्यातील आस्करवाडी म्हणून आमचं गाव, ते एकदम डोंगर दऱ्या अशा ठिकाणी आमची शेती वगैरे आणि गाव.
अच्छा, बर
तर त्या शेतीवरती जी उपजीविका पूर्ण कुटुंबाची भागवायची, जे आजोबांवरती जबाबदारी होती की 5 मुलांचं कुटुंब त्या शेतीवरती भागवायची, तर ती भागवत असताना जबाबदारी त्यांची ती पूर्ण होत नव्हती आणि ते सांभाळत असताना त्यांच्या डोक्यावरती कर्ज पण झालं. आणि हे कर्ज फेडण्यासाठी म्हणून वडिलांना पुण्यामध्ये कामाला पाठवण्यात आलं आणि वडिलांनी पुण्यामध्ये एका अमृततुल्यच्या दुकानामध्ये काम केलं. लक्ष्मीनारायण थिएटर आहे त्याच्या बाजूला ओंकार अमृततुल्य, तर इथं सुरुवातीला त्यांनी काम केलं.
बर
थोडे दिवस काम केल्याच्या नंतर वडिलांना असं वाटलं की आपल्या शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपण काय करू शकतो का. मग वडिलांनी 2 म्हशी घेतल्या आणि आजोबांना दिल्या आणि त्याच्यावरती आजोबांचा दुधाचा व्यवसाय चालू झाला. मग ते दूध घेऊन त्या डोक्यावरती घेऊन आस्करवाडीतून पुण्यामध्ये यायचे, विकायचे आणि मार्केटमध्ये दूध विकत असताना काही दूध शिल्लक राहायचं. मग त्यांच्या पुढे प्रश्न पडायचा की अरे या उरलेल्या दुधाचं करायचं काय.
हम्म
मग जस्ट एकदा वडिलांशी ते बोलले की अरे आपलं दूध शिल्लक राहतंय तर काय करायला पाहिजे. मग वडिलांनी विचार केला, 2 वर्ष झालं मी एका अमृततुल्यच्या दुकानामध्ये काम करतोय, तर मग का नाही की मग आपण पण चहा बनवून विकायचं. आणि मग मित्राला बरोबर घेतलं आणि पुण्यामध्ये MG रोडवरती कॅम्पात, हा तर एक दुकान भाड्याने घेतलं दोघांनी मिळून, मित्रांनी आणि त्यांनी, आणि तिथून खऱ्या अर्थाने चहा विक्रीला सुरुवात झाली.
अच्छा,
आणि ते दुकान सांभाळत असताना थोडं काही भांडवल आलं आणि एक त्यांनाही असं वाटलं की आपलंही दुकान असावं आणि एक चांगली अपॉर्च्युनिटी आली मार्केट यार्ड सॅलिसबरी पार्कच्या इथे, इथंच जवळ आहे.
हम्म. बरं.
ती अपॉर्च्युनिटी आली आणि वडिलांची इच्छा झाली की हे दुकान घ्यावं, पण त्यांच्याकडे थोडंसंच भांडवल होतं. मग आईला कळल्यावरती त्यांच्या त्या आईने दागिने दिले, मित्रांकडनं काही पैसे नातेवाईकांकडनं घेतले आणि स्वतःचं भांडवल याच्यावरती खऱ्या अर्थाने 1983 साली श्री गणेश अमृततुल्य या नावाने आमचा स्वतःचा व्यवसाय चालू झाला.
अच्छा.
हा, म्हणजे तो 1983 1980चा काळ, तिथून आमची श्री गणेश अमृततुल्यची सुरुवात. आपण म्हणतो ना की काला हे तस्म हे नमः, काळाप्रमाणे जग बदलतं, जगाबरोबर खाण्याच्या पद्धती बदलतात.
हम्म.
मग कुठंतरी हा लाईव्ह बनवला जाणारा अमृततुल्यचा चहा पाठीमागे गेला आणि 1994-95 मध्ये श्री गणेश अमृततुल्यचं Shri Ganesh Amruttulya and snack centre कधी झालं आम्हाला कळलं नाही. मग चहा बरोबर वडापाव, पोहे, उपीट, शिरा, मिसळ, कोल्ड ड्रिंक्स असे वेगवेगळे प्रोडक्ट आले.
अच्छा. हम्म.
याच्यामुळं लाईव्ह बनवला जाणारा चहा पाठीमागे गेला. आणि 2000 साली मग माझं 10वीचं शिक्षण कंप्लीट होऊन मी ज्यावेळेला दुकानावर आलो, वडिलांबरोबर काम करू लागलो, त्यावेळेला वडील वेळोवेळी सांगायचे की आपल्या नावाने मार्केटमध्ये काहीतरी प्रोडक्ट असायला पाहिजे, एक ब्रँड असायला पाहिजे. वडिलांबरोबर व्यवसाय करत असताना मलाही असं जाणवायचं की आपण काहीतरी व्यवसायामध्ये मोठं केलं पाहिजे. आणि वडील स्वतःच्या व्यवसायाची स्वप्न रंगवत असतानाच 2001 साली वडिलांचं दुःखद असं निधन झालं.
अरे बाप.
मग वडिलांच्या नंतर जे 8 लाखाचं कर्ज आमच्या डोक्यावरती होतं, मग ते आम्हाला फेडायचं होतं. मग आम्ही काय केलं की दुकानामध्ये होते नव्हते तेवढे कामगार आम्ही बाहेर काढले आणि स्वतःच काम करायचं ठरवलं.
हम्म.
म्हटलं आपण जर काम केलं तर तेच पैसे आपल्याकडे शिल्लक राहतील आणि त्याच्यातून कर्ज भेटेल. म्हणून मग आम्ही काम करायला लागलो. मग कोणी प्रोडक्ट बनवायचे, कोणी पैसे घ्यायचे, कोणी ग्राहकांना द्यायचं, कोणी पार्सल द्यायचं, कोणी भांडी घासायची. हे वेगवेगळे कामं केल्याच्या नंतर आम्हाला ग्राहकांची नाळ कळली की त्याला कुठल्या पद्धतीचं प्रोडक्ट अपेक्षित आहे, सर्व्हिस कशी पाहिजे, या सगळ्या गोष्टी कळल्या.
हम्म. करेक्ट.
पण बऱ्याच वेळेला हे काम करत असताना ग्राहक ज्या वेळेला यायचे त्यावेळेला तेच आम्हाला सांगायचे, अरे तुम्ही सगळेजण एकत्र इथं काय करताय, कुणीतरी बाहेर पडा, काहीतरी वेगळं करा.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेला डोक्यामध्ये विचार आला आपण बाहेर पडलं पाहिजे. मग मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर वेगवेगळे व्यवसाय केले, असे 32 व्यवसाय झाले. 32 व्यवसाय केल्याच्या नंतर असं वाटलं 2011 साली ज्यावेळेला पूर्ण कुटुंब एकत्र बसलं होतं की अरे ज्या वेळेला 1983 साली आपण दुकान चालू केलं त्यावेळेला आपण फक्त चहाच विकत होतो आणि तो अमृततुल्यचा चहा पिण्यासाठी लोक भरपूर गर्दी करायचे.
बापरे. हम्म. हम्म.
मग हे ह्या दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळे व्यवसाय केल्यामुळं चटकन एक सुचलं की अरे चहा कुठंतरी लोप पावलाय आणि अमृततुल्य बंद पडत चाललेत आणि काही एक बोटा म्हणजे की अमृततुल्य आहेत पण त्यांच्या पुढं चहा पिण्यासाठी गर्दी होते.
हम्म.
तर मग ते ऑब्झर्वेशन केलं का तर इथं लाईव्ह बनवणारा चहा होता, स्पेशल चहाच मिळतो, त्याच्यामुळे लोक तिथं जायचे.
करेक्ट.
मग त्याच वेळेला आम्ही ठरवलं की नाही, चहामध्ये काहीतरी होऊ शकतं, आपण वेगवेगळ्या गोष्टी करत बसलोय. म्हणतो ना काखेत कळसा गावाला वळसा, आपल्यापाशी आपलं जे काय आहे ते हे करायचं सोडून आपण दुसरीकडे हे करत बसलो.
हम्म.
मग विचार केला की नाही, आपण चहामध्ये उतरायचं आणि चहामध्ये उतरून आपल्याला चहाचा व्यवसाय केला पाहिजे, बाकीचं हे करत बसण्यापेक्षा, कारण आपल्याला त्या गोष्टीची माहिती आहे, नॉलेज आहे आणि आवड पण आहे, तर हे करू शकतो. आणि त्याच वेळेला ठरवलं आणि मग 2011 ते 2017 या दरम्यान आम्ही चहावरती पूर्ण अभ्यास केला. कारण आम्ही विचार केला की 32 व्यवसाय जर आपले फेल झाले तर फेल होण्याचं कारण हा बिझनेस असू शकत नाही, तर बिझनेस चालवणारा असू शकतो. मग कमी जर आपल्यामध्ये आहे तर ते शिकणं गरजेचं आहे. मग 2011 ते 2017 आम्ही ते शिकलो आणि खऱ्या अर्थाने मग 2017ला आमचं पहिलं जे आउटलेट आहे येवले अमृततुल्यचं ते भारती विद्यापीठ इथून चालू झालं.
अच्छा.
हा 1980 ते 2000 आणि 2000 ते 17 पर्यंतचा हा आहे.
2011 ते 2017 म्हणजे मला वाटतं पहिला सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुमच्याकडनं नवीन उद्योजक शिकू शकतात की पेशन्स.
येस.
आजकाल असं होतं की आज आयडिया आली की उद्या चालू करतो, हा त्यामुळे मला वाटतं बरेच लोक फेल होतात.
<laughs> येस.
तुम्ही म्हणालात की 2011 ते 17 या दरम्यान तुम्ही अनालिसिस केलं की आपले व्यवसाय का चालले नाहीत, आपल्याला का फेलियर आलं, तर काय अशा एक 2-3 गोष्टी होत्या की तुम्हाला वाटलं की हे आपण केलं नाही आणि जे तुम्ही त्या पुढच्या स्ट्रॅटेजीमध्ये इन्क्लूड केलं ज्याचा तुम्हाला आता फायदा होतोय?
येस, 100%. बघा, ज्या वेळेला मी व्यवसाय करायला लागलो 2000 सालापासून, मी सांगितलं की वेगवेगळे व्यवसाय केले. कारण सगळ्यात पहिलं तर ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की जे आपण शिक्षण घेतलंय त्याच्यामध्ये व्यवसाय कसा करायचा हे कधी शिकवलेलं नाही.
करेक्ट.
पण एक चांगला नोकरदार तुम्ही कसं होऊ शकता हे चांगल्या पद्धतीने शिकवलं गेलं. त्यामुळे व्यवसाय कसं करायचं हे माहीत नसल्यामुळं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की व्यवसाय करताना आपल्याला अडचणी होतात आणि त्या अडचणी मला आल्या. आणि किंबहुना एवढ्या ज्या अडचणी जर आल्या तर कोणताही व्यावसायिक व्यवसाय नाही करू शकत. म्हणजे कुठंतरी त्याची पेशन्स लेवल असली तर तो सोडतो सुद्धा की अरे किती व्यवसाय करायचे, प्रत्येक वेळेला हा चेंज तो चेंज.
बरोबर.
पण याच्यामध्ये मी पाहिलं की सगळ्यात महत्वाची गोष्ट मला जी साथ लाभली ती माझ्या कुटुंबाची. म्हणजे अख्खं कुटुंब पाठीमागं उभं होतं की तू कर, एक ना एक तरी दिवस व्यवसायामध्ये यश येऊ शकतं.
ओके.
बरं, हे व्यवसाय करत गेलो ते एकाच कारणामुळे, कारण स्वप्न मोठी होती. सातवीत असताना असा विचार होता की ऑडी, BMW, Mercedes गाडी घ्यायची. आणि मग ज्या वेळेला एक छोटासा धंदा करायचो भाजीचा, त्यावेळेला ती भाजीची गड्डी सांगायची की अरे 10 रुपयाच्या भाजीच्या गड्डीवरती हे येऊ शकत नाही. मग ते व्यवसाय चेंज व्हायचे. म्हणजे व्यवसाय का चेंज झाले तर स्वप्न मोठी होती म्हणून. पण व्यवसाय का बदलावे लागले, कारण ते व्यवसाय करायचो पण त्याच्यातून म्हणावा असं मला त्याच्यातून रिस्पॉन्स भेटत नव्हता किंवा त्या पद्धतीचा व्यवसाय होत नव्हता.
करेक्ट.
मग ह्या गोष्टीचा आम्ही ज्यावेळेला 2011 ते 2017 मध्ये ज्यावेळेस स्टडी केला त्यावेळेला मला कळलं की आपल्याला जेवढं माहिती आहे त्या पद्धतीने आपण व्यवसाय करतो. खरं तर प्रत्येकाची अपेक्षा असते की मी व्यवसाय केल्याच्या नंतर तो मोठ्या लेवलला व्यवसाय जावा किंवा एक मोठा ब्रँड व्हावा, हे प्रत्येकाची अपेक्षा असते.
बरोबर.
पण तो मोठ्या लेवलचा व्यवसाय करायचा कसा, मोठ्या लेवलला आपण तो ब्रँड घेऊन जायचं कसं, याचा कोणीच अभ्यास करत नाही.
करेक्ट.
मग ह्या गोष्टीचा आम्ही अभ्यास केला 2011 ते 2017. मग ब्रँडिंग कसं असायला पाहिजे, हा, मग मार्केटमध्ये मार्केटिंग कशी करायची, प्रोडक्टमध्ये युनिकनेस काय असायला पाहिजे, आपले सेल्स टेक्निक काय असायला पाहिजे, मॅन पॉवर कशी हँडल करायची, त्याच्यानंतर SOP काय असतात, प्रोसेस काय असतात, प्लॅनिंग काय करायचं, मग वेगवेगळे डिपार्टमेंट कसे असतात, त्याला कसं हँडल करायचं, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही 2017 या 11 ते 2017 मध्ये आम्ही त्या शिकून घेतल्या.
अच्छा. करेक्ट. अच्छा.
फायनान्स कसा मॅनेज करायचा, कारण आम्हाला आलेल्या सगळ्यात मोठ्या अडचणी त्या होत्या. व्यवसाय तर आपण एकदम कुणाला असं वाटत नाही की मी व्यवसाय टाकल्यावरती फेल व्हावं, पण आपण ज्या जोशनी व्यवसाय चालू करतो त्या या सगळ्या गोष्टींचा आपण बिलकुलही विचार करत नाही आणि तो आम्हीही केला नव्हता कदाचित, त्याच्यामुळे ते व्यवसाय फेल झाले.
बरोबर आहे.
आणि मग नंतर या सगळ्या गोष्टींचा विचार करून ज्यावेळेला आम्ही 2017ला या व्यवसायाची सुरुवात केली त्यावेळेला आम्ही जेवढ्या गोष्टी 11 ते 17 मध्ये ज्या शिकल्या होत्या आणि प्लस ज्या 32 व्यवसायांचा अनुभव बरोबर होता, अनुभवाची शिदोरी बरोबर असल्यामुळं आणि थेरॉटिकल नॉलेज घेतल्यामुळं मग ते 2017ला आम्हाला तो व्यवसाय करायला तेवढं अवघड नाही गेलं.
बरोबर आहे. 32 व्यवसायामध्ये काही ठिकाणी यश, काही ठिकाणी अपयश, एवढं पचवून ज्या वेळेला माणूस हे होतो त्याच वेळेला म्हणजे आजकाल परिस्थिती अशी आहे की एखादं अपयश आलं की मुलं एकदम डिप्रेशन मध्ये जातात.
येस,
ठीक आहे, फेलियर एक सक्सेसच्या दिशेने जाणारा तो एक माइलस्टोन आहे, त्याच्यामुळं फेलियर आलं तर घाबरून जाऊ नका, सरांचं इन्स्पिरेशन घ्या.
बरोबर आहे.
मला वाटतं मी जे स्टोरी ऐकली मला माहित नव्हतं खरं तर, खरोखर शिकण्यासारखं आहे की एवढे फेलियर्स आल्यानंतरही टिकून राहून नवीन जिद्दीने मोठं काहीतरी करण्याचं स्वप्न बघणं, hats off.
Thank you.
2017 मध्ये तुम्ही सगळं प्लॅनिंग केलं, नवीन पद्धतीने सगळं टेक्निक्स हे करून परत लॉन्चिंग केलं, तर त्यावेळेला हे माहित होतं की आपले 550 स्टोअर होतील का ते होत गेलं?
येस. <laughs> नाही, मी जसं तुम्हाला सांगितलं की व्यवसायाचा अभ्यास केला आणि त्याही बरोबर तर आम्ही ही पण गोष्ट शिकलो की ज्यावेळेला आपण स्वप्न बघतो त्यावेळेला वर्षाचं, 10 वर्षाचं, 5 वर्षाचं, 2 वर्षाचं प्लॅनिंग करायचं असतं, ते गोल लिहून काढायचे असतात.
करेक्ट.
आणि आम्ही हे ज्यावेळेला 1 जून 2017ला चालू केलं त्याच्या आधीच आमचं गोल स्टेटमेंट रेडी होतं.
बर.
येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये आम्हाला 100 आउटलेट करायचे असं आम्ही त्यावेळेला प्लॅनिंग केलेलं होतं आणि त्यानुसारच आम्ही ज्यावेळेला सुरुवात केली.
अच्छा.
पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आणि प्रेमामुळं आम्ही एकाच वर्षामध्ये 150 आउटलेट केल्या होत्या.
क्या बात है.
येस. आणि मग तिथून पुढं स्वप्न चेंज झाली आणि आता जवळजवळ आम्ही 600+ आमच्या फ्रँचायझी आहेत.
12 राज्यांमध्ये 600+ फ्रँचायझी.
येस.
हा पण फेज तुम्हाला काहीतरी शिकून गेला असेल. आता ज्यावेळेला तुम्ही मागच्या 8 वर्षाकडे बघता त्यावेळेला या फेजमध्ये काय वाटतं तुम्हाला की एखादी चूक झाली आपल्याकडनं आणि त्यातून काय शिकण्यासारखं आहे?
कसं असतं की ज्या वेळेला आपण आपला ब्रँड एक्सपान्शन करतो त्यावेळेला तुमची जबाबदारी वाढते.
बरोबर.
कारण तुम्ही फक्त त्या एका गल्लीपुरतं मर्यादित नाही राहत, तर तुम्ही दिल्लीपर्यंत चाललेला असता आणि तुम्हाला पॅन इंडियाला ज्यावेळेला काम करायचं असतं त्यावेळेला जबाबदारी वाढते की आपली मग एक चूक फक्त ते आपल्याला महागात नाही पडू शकत, आपल्याबरोबर जुडलेले जे लोक असतील त्यांच्यासाठी, आपले ग्राहक आहेत त्यांच्यासाठी.
हम्म, हम्म. करेक्ट.
त्याच्यामुळे इथं भरपूर काळजी घ्यावी लागते. म्हणजे एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं तरी थोडा विचार करून घ्यावा लागतो.
हम्म, हम्म.
पहिले जे व्यवसाय केले त्याच्यामध्ये निर्णय म्हणजे आपल्याला वाटलं म्हणून हे करा किंवा हे चेंजेस करा, तर असे निर्णय आता व्यवसाय करत असताना नाही होऊ शकत. थोडासा निर्णय घेताना विचार हा नक्कीच करावा लागतो.
जबाबदारी आता वाढली आहे, त्याच्यामुळं म्हणजे निर्णय घेताना त्या जबाबदारीचं भान ठेवून निर्णय घेतले पाहिजे.
म्हणजे ठेवून निर्णय घ्यायचा. येस
या म्हणजे 8 वर्षात तुम्हाला ते शिकायला मिळालं.
येस येस.
येवले अमृततुल्यची फ्रँचायझी याबद्दल एवढे समज गैरसमज आहेत, म्हणजे अगदी फ्रँचायझीसाठी 10 लाखापासून ते 50 लाखापर्यंतचा आकडा आम्ही ऐकलाय की एवढे पैसे द्यावे लागतात.
बरोबर आहे. हां.
आता खरं काय आहे तुमचं फ्रँचायझी मॉडेल काय आहे, किती पैसे लागतात, कसं मॉडेल आहे ते आम्हाला सांगा.
येस. आम्ही 2018 पासून आमचं फ्रँचायझी मॉडेल आम्ही विकतोय. ते आतापर्यंत कधीच आम्ही जसं तुम्ही सांगताय की 50 लाख किंवा 30 लाख 35 लाख रुपये आम्ही त्यांच्याकडनं घेतले, तर आमची फ्रँचायझी फी 3 लाख रुपये आहे 2018ला आणि आजही आमची फ्रँचायझी फी 3 लाख रुपये आहे.
ओके. ओके. काय सांगता?
येस. म्हणजे आम्ही त्याच्यापेक्षा जास्त पैसे, आता बाकी जे दुकान बनवण्यासाठी जो काही खर्च येतोय ते फ्रँचायझी ओनरलाच करायचा आहे आणि मग ते व्हॅरी होतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
दुकान छोटं असेल तर छोटा खर्च, दुकान मोठा असेल तर मोठा खर्च, पण एक साधारणतः एक 10 ते 12 लाखाच्या दरम्यान हा टोटल खर्च जातो.
त्यातले 3 लाख तुमच्याकडे येतात.
येस. आणि 1 लाख रुपये मार्केटिंगची फी म्हणून येतात, जे आम्ही त्यांचा ओपनिंगचा इव्हेंट करतो त्यासाठीच आम्ही ते खर्च करतो.
अच्छा.
येस.
आणि समजा एक मी 3 लाख रुपये तुम्हाला दिले, 1 लाख रुपये मार्केटिंगचे दिले, 7-8 लाख रुपये मला दुकानाचा सेटअप वगैरे त्यासाठी लागले.
हा.
हे पैसे वसूल व्हायला साधारण किती वेळ लागतो आणि महिन्याला काय प्रकारची कमाई होऊ शकते?
येस. ते पण व्हॅरी करतं की तुमचं लोकेशन कुठं आहे.
हम्म, हम्म.
तुमचं जर प्राईम लोकेशन असेल तर तुमचे जे पैसे निघण्याची कॅपॅसिटी जी आहे, म्हणजे आमचे काही फ्रँचायझी जे आहेत त्यांनी 8 महिन्यातही काढलेले आहेत, काहींना 12 ते 15 महिनेही लागलेत आणि काहींना 18 ते 24 महिने पण लागलेले.
अच्छा. ओके.
म्हणजे कुठं तुमचं लोकेशन आहे त्याच्यावरती ठरतं किती किती दिवसामध्ये आपले पैसे निघतील.
एखादं जे म्हणजे आता काही स्टोअर असे असतील जे खूप जास्त सेल करत असतील, काही बॉटम लेवलला असतील, पण एक ॲव्हरेज जर आपण पकडलं तर रोज साधारण किती चहा विकले जातात?
हां. येस. रोज साधारणतः 1000 ते 2000 कप ॲन ॲव्हरेज सेल होतात पर आउटलेटला.
अच्छा.
येस.
मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणजे तुम्ही जो म्हणलात की मार्केटिंग फी घेता, तुम्ही ओपनिंगसाठी इव्हेंट करता, तर आता एखादं स्टोअर आता समजा 10 मेला ओपन होणार आहे, तर त्या एका प्रोसेसबद्दल आम्हाला सांगा ना की काय तुम्ही करता एक्झॅक्टली त्याच्यामध्ये.
हां. येस. त्याच्यामध्ये आम्ही असं करतो की जर एखादा आउटलेट ओपन होणार आहे तर त्याचे एक 10-15 दिवस अगोदरच त्या एरियामध्ये आमची मार्केटिंग चालू होते.
हम्म. ओके.
मग डिजिटली ज्या काही पोस्ट तिथं आम्हाला हे करायचे आहेत किंवा लोकली आउटडोअर काय मार्केटिंग करायची असेल, मग तिथं रिक्षावरती भोंगा लावून तो त्या एरियामध्ये फिरवणं असेल, पॅम्पलेट असतील, होर्डिंग असतील, ते खांबाला लावणारे छोटे छोटे पोस्टर्स असतील, अशा गोष्टी किंवा त्या एरियामध्ये पत्रिका वाटणं.
हम्म. अच्छा. हं.
त्याच्यानंतर त्या एरियामधले काही मोठे व्यावसायिक असतील किंवा नगरसेवक, आमदार, खासदार असे काही लोक असतील, त्यांना तिथं ओपनिंगला इन्व्हेंट करणं आणि त्या ओपनिंगच्या दिवशी एक छान मोठा इव्हेंट करणं, मग तिथे अँकरिंग वगैरे यांना बोलून आणि रिबीन वगैरे कटिंग करून आणि त्या दिवशी चहा फ्री देऊन, असं आमचं ते पूर्ण प्लॅनिंग असतं.
इन्व्हाईट करा. हं. अच्छा.
येस.
त्याच्यामुळं ते ब्रेक इव्हन व्हायला पुढे फायदा होतो.
येस.
त्याच्यामुळे सुरुवात करताना मार्केटिंग जेवढं पॉवरफुल असेल तेवढं व्यवसाय करताना पुढं.
हां, म्हणजे साधारणतः आम्ही असं म्हणतो की तुमच्या लग्नाला जेवढी लोक येतात तेवढी लोक तुमच्या दुकानाच्या ओपनिंगला आली पाहिजे.
हं, हं. अच्छा.
हां, तर मग तुम्ही पुढे ज्यावेळेला आपण दुसऱ्या दिवशी आपण दुकान चालू करू तर तेवढाच आपला बिझनेस त्या पट्टीने व्हायला पाहिजे.
हं.
कारण first impression is the last impression आणि बेस्ट इम्प्रेशन.
करेक्ट.
तर ते फर्स्ट इम्प्रेशन आपलं चांगलं पडलं पाहिजे आणि ते पडण्यासाठी तो एक मोटिवेशन मिळतं की पहिल्याच दिवशी जर माझा चांगल्या पद्धतीने बिझनेस झाला तर पुढं आपण व्यवस्थित बिझनेस करू शकतो.
हं. ज्यावेळेला तुम्ही फ्रँचायझी देता त्यावेळेला म्हणजे हा पण एक दुर्दैवाने का असं होतं माहित नाही, मे बी तुमचे स्पर्धक करत असतील, पण असा एक गैरसमज आहे की येवल्यांच्या बऱ्याचशा फ्रँचायझी बंद होतात.
हम्म.
म्हणजे आता माझं मी तुम्हाला सांगतो, मी माझे एक 7-8 ठिकाणं आहेत पुण्यात, वेगवेगळ्या ठिकाणी गेलं की चहा प्यायचा असेल की ते दुकानं मी 5-6 वर्षापासून बघतोय, त्यातलं तर काही कुठलं बंद झालेलं नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
पण तरी हा एक गोड गैरसमज आहे की येवल्यांच्या फ्रँचायझी बंद होतात, तर त्यामध्ये तथ्य आहे का ते सांगा, आणि ऑब्व्हियसली काही थोड्याफार प्रमाणात बंद होत असतील तर हे प्रमाण किती आहे, त्यामागची कारणं काय आहेत?
हम्म. हम्म. येस, कोणताही व्यवसाय म्हटलं तर असं नाही की त्या व्यवसायाला 100%च प्रत्येक व्यवसाय हा चालतो. कारण व्यवसाय जरी चालत असला, जसं मी म्हटलं की मी 32 व्यवसाय केले, याचा अर्थ असा नाही की 32च्या 32 सक्सेस झाले, आणि जर झाले असते तर चहाचा व्यवसाय झाला नसता.
बरोबर.
म्हणजे याचा अर्थ काय आहे की चालवण्यावरती पण अवलंबून राहतं. म्हणजे 2011 ते 2017 आम्ही काय शिकलो, तर आमच्या कुठं चुका झाल्या त्या आम्ही शिकलो. मग ज्या वेळेला आपण फ्रँचायझी देतो, असं नाही की प्रत्येक जण आपण जसं सांगितले त्याच गोष्टी फॉलो करून ती गोष्ट करत असेल. शेवटी कंट्रोल आपण करतोच, पण एक शेवटी एक लिमिटेशन असतं त्या गोष्टीला. मग कुठंतरी ज्या वेळेला ओनर स्वतःच्या माइंडनी ज्या वेळेला दुकान चालवायला जातो, त्याला असं वाटतं की नाही, ब्रँडचं ऐकण्यापेक्षा आपण ह्याच पद्धतीने करू, आणि स्वतःच ज्या वेळेला कुठेतरी डोकं वापरतो तर ते फेल्युअर असतात. जे कोणताही व्यवसाय असेल, मग तुम्ही मॅकडॉनल्ड्स घ्या, डॉमिनोज घ्या किंवा मोठे मोठे ब्रँड घ्या, यांचा जो फ्रँचायझी बंदचा जो रेशो आहे ना तो 10% असतोच.
करेक्ट. अच्छा.
हा, आता कसं असतं की अफवा पसरवणं म्हणजे एखाद्या ठिकाणी एखाद्या एरियातली बंद पडले म्हणजे सगळीकडेच बंद पडलं असं नाहीये ना. म्हणजे व्यवसायात फेल्युअर येतो, मग तो एक समोरच्या ओनर कसा चालवतोय तो फ्रँचायझी किंवा ते आउटलेट, ते त्याच्यावर पण अवलंबून असतं. त्याच्या फेल्युअरमुळे ते बंद होतं.
करेक्ट. तुमच्या वेबसाईटला जे फ्रँचायझीची माहिती आहे एकदम सिम्पल करून तुम्ही ते सांगितलंय बुलेट पॉईंट्समध्ये, त्यातले आजच मी सकाळी वेबसाईट बघत होतो, 2 पॉईंट मला युनिक वाटले. त्यातलं तुम्ही असं म्हणलंय की India's first chefless and owner free model, आणि दुसरा मुद्दा आहे त्यातला 0% रॉयल्टी अँड कमिशन.
yes येस.
तर काय मॉडेल आहे हे नक्की?
मुळामध्ये काय आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की जे मॉडेल आम्ही मार्केटमध्ये घेऊन आलेलो आहे ते मॉडेल आम्ही आमच्या अनुभवाने घेऊन आलेलो आहे. म्हणजे कुठं ते थेरॉटिकली नाही की पुस्तकात वाचलंय आणि मग आम्ही मॉडेल तयार केलंय आणि मार्केटमध्ये घेऊन आलोय.
करेक्ट.
ज्यावेळेला आम्ही प्रॅक्टिकली तुम्हाला सांगितलं की 2001 पासून वडील गेल्याच्या नंतर आम्ही ज्यावेळेला दुकानात काम करायचो त्यावेळेला एका कामगाराचा पेन काय असतो, मालकाचा पेन काय असतो, ग्राहकाला काय अपेक्षित असतं, याच्यावरती आम्ही ते मॉडेल बनवलं. आणि हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात महत्वाचा जो पेन आहे तो म्हणजे वर्कर. कामगार सोडून गेल्याच्या नंतर हॉटेल इंडस्ट्री चालतेच कामगाराच्या जीवावर, आणि कामगार जर सोडून गेला तर मग स्वतः मालकाला तिथं उतरावं लागतं.
करेक्ट. बरोबर.
मग ही गोष्ट आमच्या बाबतीत प्रॅक्टिकली घडलेली आहे.
हम्म.
का होतं असं? कारण एका वर्करला मल्टिपल कामं दिली जातात आणि मल्टिपल कामं दिल्याच्या नंतर मग तो कुठेतरी एक दोन कामामध्ये चुकतो किंवा त्याला ते एका कामाचा लोड होतो, मग नंतर नंतर तो काम सोडतो.
अच्छा. हम्म.
किंवा जर काही प्रोडक्ट बनवायचे असतील तर आपण एखाद्या आचार्यावरती सोपवतो, मग त्याला त्या प्रोडक्टची क्वालिटी माहिती असते, सगळ्या गोष्टी माहिती असते, मग डिपेंडन्सी त्याच्यावरती जाते.
बरोबर.
आता डिपेंडन्सी त्याच्यावरती गेल्यावर मी तर बिझनेस करतोय, व्यवसायामध्ये इन्व्हेस्टमेंट केली, पण आता तुम्ही सांगताल त्याच पद्धतीने मी व्यवसाय करायचा.
हम्म.
मग कुठेतरी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये लोक उतरताना या गोष्टीचा विचार करतात की अरे हे सगळं आचारावरती अवलंबून राहणारे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत.
हम्म.
आणि आम्हीही तसाच विचार केला होता, म्हणून 2011च्या आधी आम्ही विचार केला होता की हॉटेल बंद करायचं. पण ज्यावेळेला 2011 ते 17 ज्यावेळेला आम्ही मार्केट स्टडी केला की नाही म्हटलं हा जर पेन आहे तर याला आपण दूर करू. मग याच्यामध्ये अनस्किल एम्प्लॉय पण तिथं आल्याच्या नंतर त्याला कळलं पाहिजे की मी काम कसं करायला पाहिजे.
करेक्ट. हम्म.
म्हणून सगळ्यात पहिलं आम्ही आचार्यावरती काम केलं की बाबा आचार्यावरती कुठलीच गोष्ट अवलंबून नाही राहिली पाहिजे. मग सगळ्यात पहिलं आम्ही त्याला फ्री करायचं म्हणून त्याच्या SOP, process, checklist सगळ्या गोष्टी बनवल्या. आणि सगळ्यात पहिलं तर आम्ही आचार्याला कमी करायचं म्हणून आम्ही म्हणतो की शेपलेस मॉडेल, की म्हणजे आचार्यावरती अवलंबून नाही येते, कुणीही ते चालू शकतं.
अच्छा. कोणी करू शकतं.
दुसरी गोष्ट काय झाली की आता हा चहाचा व्यवसाय आपल्याला जर मोठ्या लेवलला स्केल करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे, मेन आमचं जे विजन आहे की बेरोजगार मुक्त जग करणे, म्हणजे लोकांना जास्तीत जास्त रोजगार द्यायचा. आता जास्तीत जास्त जर रोजगार द्यायचा असेल तर आपल्याला जास्तीत जास्त आउटलेट ओपन केले पाहिजेत, आणि जास्तीत जास्त आउटलेट ओपन केले तर जे आपलं विजन आहे त्याच्याकडे आपण एक दोन पावलं पुढे चालत राहू.
बरोबर.
मग यांच्याकडनं जर आपण रॉयल्टी फी घ्यायला जर चालू केली तर कुठंतरी तेवढे आउटलेट ओपन होणार नाहीत आणि आपलं जे विजन आहे त्याच्यापर्यंत आपण पोहोचणार नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
मग जर आपण आपल्याला जे पाहिजे, देवाने आपल्याला त्या सगळ्या गोष्टी दिल्यात, तर आपणही दुसऱ्याच्या जीवनामध्ये कसं सुख समृद्धी येईल याचा विचार केला पाहिजे.
करेक्ट.
या अनुषंगाने आम्ही असं विचार केला की यांच्याकडनं आपण झिरो रॉयल्टी फी घ्यायची. मग जे मार्केटमध्ये रॉयल्टी घेतात त्याच्या विरोधात आम्ही विचार केला की नाही, झिरो रॉयल्टी फ्रीवरती मॉडेल विकायचं आणि आपल्याला काही 2 रुपये कमवायचे असेल तर आपण आपल्या प्रोडक्टमध्ये कमवायचं.
अच्छा.
एवढं सिम्पल ठेवून आम्ही आता आमचं फ्रँचायझी मॉडेल चालवतोय.
आपण शूट चालू व्हायच्या आधी बोलत होतो आणि आत्ताही मला तो मुद्दा जाणवला. आपण म्हणतो की जे पेराल तेच उगवेल.
येस,
कर्म माणसाला शेवटी तेच ठरवतं तुमचं भविष्य. आणि तुमच्या ह्याच्यात चांगली गोष्ट अशी आहे की फ्रँचायझीला लुटायचं या भावनेने तुम्ही करत नाही, तर तो कसा मोठा होईल आणि तो मोठा झाला तर तुमचा ब्रँड मोठा होईल.
100%. नाही. येस
तर हे तुमच्या या मॉडेलमध्ये दिसतंय. त्या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत मला वाटतं.
येस
आणि एवढी मोठी ग्रोथ झाली, कदाचित त्याच्या मागचं कारण ते असेल.
येस.
आज जर बघितलं तर म्हणजे चहाला किंवा चहावाल्याला किंवा अमृततुल्यला जे ग्लॅमर दिलं ते तुम्ही दिलं सबंध भारतामध्ये.
हम्म हम्म
तुमचं कॉपी करून बरेच लोक आले, पण मला नाही वाटत की 50-100 स्टोअरच्या वर कुणी गेला असेल.
हम्म हम्म
आता कॉम्पिटिशन तर आली आता सगळीकडनं.
हम्म.
आता या कॉम्पिटिशनला टॅकल करण्यासाठी काय तुमचा USP काय आहे, किंवा यासाठी काहीतरी स्ट्रॅटेजी आता करावी लागलीच असेल?
नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मी सगळे व्यवसाय करत असताना व्यवसायामध्ये एक गोष्ट मात्र मी नक्कीच शिकलो, कॉम्पिटिटरला आपण कॉम्पिटिटर म्हणून का बघायचं? तुम्ही तुमच्या व्यवसायावरती फोकस द्या, व्यवसायावरती लक्ष केंद्रित करा. तुमच्या व्यवसायात काय चाललंय ते तुम्ही बघा. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो ना, एक म्हण आहे की आपल्या ताटातलं बघायचं सोडून आपण दुसऱ्याच्या ताटात लक्ष देतो. मग बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या ताटातलंही खायचं राहून जातं. त्यापेक्षा गोष्ट काय आहे की त्यालाही जिंकायचंय, तुम्हालाही जिंकायचंय, तर तुम्ही कसे जिंकाल हे तुमच्या गोष्टींवरती लक्ष द्या. तुम्ही अजून ग्राहकांना क्वालिटी कशी चांगली द्याल, सर्व्हिस चांगली कशी देताल याच्याकडे फोकस करा. जर तुम्ही कॉम्पिटिटरला हरवण्याच्या नादामध्ये त्याच्याकडे काही कुरापती करत बसला तर 100% तुम्ही पुढे जाऊन राहील. तो अजून मला जर हे काहीतरी कुठंतरी आडकाठी करायचा प्रयत्न करतात तर तो अजून पण तो स्वतः काहीतरी विचार करेल. या गोष्टी एकमेकांच्या बाबतीत आपण हे करण्यापेक्षा आपण आपल्या व्यवसायावर फोकस दिला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय म्हणजे आम्ही व्यवसाय करतानाच ठरवून घेतले, बेरोजगार मुक्त जग करणे. जर मग माझ्या बाजूला एक चहावाला येत असेल आणि तो 4 लोकांना रोजगार देत असेल तर तो माझ्या विजनला कॉन्ट्रीब्युट करतोय ना, आणि माझ्यासाठी ती चांगलीच गोष्ट आहे.
करेक्ट.
मग आम्ही असा विचार करतो की आमच्या बाजूला आजूबाजूला किती जरी कॉम्पिटिटर आले तरी ते कुणाला ना कुणाला तरी रोजगार देत आहेत ना, मग कुठेतरी आमच्या विजनला ते कॉन्ट्रीब्युट करतात.
बरोबर
आता राहिला प्रश्न जर आपल्या फ्रँचायझीला आपल्याला टिकवायचं आणि त्याला पुढे घेऊन जायचंय तर कॉम्पिटिटरचा विचार न करता आपली क्वालिटी, आपली सर्व्हिस आणि आपली क्लीननेस या 3 गोष्टीवरती फोकस करायचा आणि पुढे जायचं. शेवटी मार्केट जे आहे आपण किती कॅप्चर करतो हे आपल्या हातामध्ये, दुसरा कॅप्चर करतोय म्हणून त्याच्यावरती वास ठेवत बसण्यापेक्षा तुम्ही किती लोकांपर्यंत जाताय या गोष्टीवरती आम्ही बिलीव ठेवतो, विश्वास ठेवतो आणि ते ठेवूनच आम्ही पुढे चाललोय.
बरोबर. आता तुमच्या आधी जो पॉडकास्ट झाला शनिवारी, प्रशांत कडूकर सर, ते मार्केटिंगमध्ये एक्सपर्ट आहेत, तर त्यांना एक प्रश्न विचारला होता, त्यांनी तुमचं उदाहरण दिलं ते मी त्यांना प्रश्न असा विचारला होता की ब्रँड कसा क्रिएट होतो, तर ते म्हणले की त्यांनी उदाहरण दिलं येवले अमृततुल्यचं, की किटली घेऊन उभा राहिलेला एक तो पुतळा असतो, किंवा आत गेलं की स्वच्छता असते, कप पण एकदम म्हणजे कंडिशन मध्ये असतात.
हा. हां. हां. हां, हां. हं. हं.
तर म्हणजे तुम्ही जे आता बोललात की कॉम्पिटिटरकडे बघण्यापेक्षा आपण आपलं काम व्यवस्थित करत राहणं आणि तुमच्या त्या स्टोअरमध्ये दिसतं, तर म्हणजे शिकण्यासारखी गोष्ट आहे.
येस. येस.
कॉम्पिटिशन तर येणार आहे अजून भरपूर, आणि आले तरी ते चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे तुम्ही त्याला positively बघताय.
चांगली गोष्ट. Yes, येस.
600 स्टोअर्स पर्यंत तुम्ही आता आलाय, आता what next?
600 स्टोअरपर्यंत आम्ही आलोय. आता आम्ही असा विचार करतोय, आपलं विजन तर आहे की बेरोजगार मुक्त जग करायचंय, तर मग जास्तीत जास्त रोजगाराची साधनं आपल्याला उपलब्ध केली पाहिजेत आणि उद्योजक पण घडवले पाहिजेत. म्हणून आम्ही आमचं एक नवीन कॅफे मॉडेल लॉन्च करतोय येणाऱ्या पुढच्या 6 महिन्यामध्ये.
Okay
त्याचबरोबर आमचं हायवेचं एक मॉडेल येतंय येवले फूड कोर्ट म्हणून, तेही एक पुढच्या वर्ष 1.5 वर्षामध्ये येईल. आणि भविष्यात आम्ही असा विचार करतोय की जे प्रोडक्ट आता आमच्या आउटलेटवरती अवेलेबल आहेत हेच प्रोडक्ट आम्ही GT market, general trade market, modern trade मार्केटमध्ये आम्ही घेऊन येतोय.
ओके.
त्याच्यामुळं पण जास्तीत जास्त लोकांना त्याच्यातून रोजगार उपलब्ध होऊ शकतो. आणि येवले अमृततुल्यचे आम्ही ठरवलेले आहेत की येणाऱ्या पुढच्या 2040 पर्यंत आम्हाला 40,000 फ्रँचायझी करायच्या आहेत. हे एक आम्ही स्वप्न घेऊन चाललोय पुढे.
अच्छा, आता उन्हाळा चालू आहे, तर एक प्रश्न असा आहे, म्हणजे एक कॉमन मॅनचा प्रश्न आहे, उन्हाळ्याचा तुमच्या सेलवर परिणाम होतो का, आणि म्हणूनच तुम्ही आता कोल्ड्रिंक सेगमेंटमध्ये येत आहे का?
येस. येस. उन्हाळ्याचा जो पिरियड आहे या पिरियडमध्ये 100%, कारण जेवढं जास्त ऊन लागणार तेवढं गरम प्रोडक्ट कोण घेणारच नाही, तर त्यांना चिल्ड व्हायचंय, थंड व्हायचंय. तर ते त्याची एक गरज ओळखून आमच्या फ्रँचायझींनी आम्हाला सांगितलं की नाही, आपल्याला हे प्रोडक्ट काढलं पाहिजे आणि ग्राहकांची पण ती अपेक्षा होती. त्यानुसार मग आम्ही वेगवेगळे कोल्डमध्ये सुद्धा प्रोडक्ट काढलेले आहेत.
येवले अमृततुल्यचा प्रवास खरोखर म्हणजे एक मला असं वाटतं की प्रत्येक MBAच्या कॉलेजमध्ये एक त्याच्यावर एक चॅप्टर असावा. आम्ही आता आमच्या परीने प्रयत्न केलाय की सरांच्या अनुभवातून आपल्याला काय काय शिकता येईल. तुमचा अनुभव आणि आता तुम्ही बऱ्याच फोरममध्ये जाताय, नवीन उद्योजकांना प्रोत्साहन देताय. जसं आम्ही तुम्हाला बोलवलं, तुम्ही कुठलंही काही तुमचं त्यात म्हणजे मोठेपणा आहे की तुम्ही कुठलंही इफ्स अँड बट्स न ठेवता थेट एक फोन केला आणि तुम्ही वेळ दिलीत. तर या सगळ्या तुमच्या अनुभवातून तुम्हाला असं काय वाटतं की म्हणजे व्यवसायात जर यश मिळवायचं असेल तर उद्योजकाकडं किमान ह्या तीन गोष्टी असल्याच पाहिजेत?
उद्योजकाकडं मला असं वाटतं की प्रत्येकाला आयुष्यामध्ये काय पाहिजे? एक चांगला पैसा पाहिजे, चांगली लाईफस्टाईल पाहिजे आणि मान सन्मान पाहिजे. ह्या तीनच गोष्टींसाठी भिकारी पण काम करतो आणि एखादा श्रीमंत व्यक्ती पण काम करतो.
करेक्ट.
तर मला असं वाटतं की सगळ्या कोणतंही काम तुम्ही करा, पण आचार, विचार आणि व्यवहार या तीन गोष्टींवरती आपण जर लक्ष दिलं तर 100% जी पण तुम्ही गोष्ट करणार आहे ती चांगलीच होणार आहे.
येस.
ज्या वेळेला फूड इंडस्ट्रीमध्ये आपण आता सध्या ग्लोबल लेवलला ज्या वेळेला बोलतो, त्यावेळेला मॅकडॉनल्ड सारखे ब्रँड आपल्या समोर येतात. 50,000 पेक्षा जास्त त्यांच्या फ्रँचायझी आहेत. मला असं वाटतं 2047 पर्यंत आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 100 वर्ष झालेले असतील आणि त्यावेळेला मॅकडी 2 नंबरला गेलेला असेल, येवले अमृततुल्य 1 नंबरला असेल. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
100. Thank you.